आता आपण पुणा नाशिक महामार्गावर आहोत. अगदी माझ्या थोडंसं पुढं गेलं की नारायणगाव शहर आहे आणि हा जो रस्ता इकडे पाठीमागं आळेफाटा आहे. आळेफाट्याहून हा रस्ता नारायणगावच्या ठिकाणी जातो आणि आपण आता या ठिकाणी स्पॉटला आहोत. याच ठिकाणी सकाळी तो दुर्दैवी अपघात झाला आहे. या अपघातामध्ये जवळपास 9 लोकांचा बळी गेलेला आहे आणि जवळपास 6 ते 7 हे जखमी अवस्थेमध्ये आहेत. आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक आपल्याला थोडंसं जवळ जवळ येण्याची विनंती करतो. आपल्याला अनेक या ठिकाणी अवशेष दिसतात, गाड्यांचे काचा फुटलेल्या दिसत आहेत आणि अनेक लोकांचं साहित्य देखील या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेलं दिसतंय. काही भाजीच्या जुड्या देखील या ठिकाणी दिसत आहेत. अतिशय दुर्दैवी घटना झाली. खरं तर तो जो वाहन चालक होता तो आळेफाट्याहून नारायणगावच्या दिशेने जात होता. जात असताना पाठीमागून एक आयशर टेम्पो आला आणि खरं तर त्या टेम्पोने त्या वाहनाला धडक दिली. धडक दिल्यानंतर याच ठिकाणी समोर एक बस, ST महामंडळाची बस जी आहे ती नादुरुस्त अवस्थेत उभी होती आणि त्या बसला ती गाडी जाऊन ठोकली. याच्यामध्ये दोन्ही साईडनी जोरदार धक्का बसल्यामुळे गाडीतील 9 प्रवाशांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागलेला आहे. जुन्नर तालुक्यासाठी आजचा दिवस खरं तर अतिशय दुर्दैवी आहे. खरं तर सकाळी पुणे नाशिक महामार्गावर हा जो काही भयानक अपघात झाला, या अपघाताचे काही प्रत्यक्षदर्शी देखील आहेत की त्यांनी त्या संपूर्ण अपघाताचा थरार पाहिलेला आहे. आपण त्याच्याशी बोलूयात. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
पांडुरंग विठ्ठल विठ्ठल वाजगे.
माईक थोडा जवळ धरा म्हणजे आवाज येईल. माईक थोडा जवळ धरा.
पांडुरंग विठ्ठल वाजगे.
बरं, नेमकी काय घटना घडली होती आणि कितीच्या म्हणजे समजा किती वाजता या अपघाताचा थरार झाला होता?
ही बरोबर 9:45च्या दरम्यान घटना घडली.
9:45च्या दरम्यान.
हो.
तुम्ही कुठे होता तिथे?
मी शेतातून रोडला टच झालो घरी जाण्यासाठी.
म्हणजे इथं बाजूला तुमची शेती आहे?
हो, शेती.
बरं, नेमकी काय पाहिलं तुम्ही?
तर गाडीचा आवाज आल्यानंतर आयशर टेम्पोनी सीट सिक्स सीटरवाल्याला धडक दिली पाठीमागून खूप जोराची. तो आवाज ऐकल्यानंतर पुढे ST दिसते, ती STमध्ये ती प्रवासी वाहतूक करणारा ट्रॅक खाली घुसला STच्या. तर तेवढ्यात मी वा बसच्या आतमध्ये घुसला.
म्हणजे पाठीमागून बसच्या आतमध्ये घुसला.
तेवढ्यात आम्ही आवाज आल्यामुळं सगळ्या गाडीमध्ये पॅसेंजर जे लोकं होती ती आरडाओरड चालत जागेवर, ड्रायव्हर तर जागेवरच गेलेला होता. मग आजूबाजूची लोकं आली. नंतर मग ते जरा गाडीचं दरवाजे बिरवाजे तोडून निघाले. दरवाजे तुटाना मग ट्रॅक्टरच्या साहाय्याने दरवाजा वाकळून हे काढलं. मग JCB बोलवला. JCB बोलवल्यानंतर मग तिथले 2-3 मृतदेह बाहेर काढले. 4-5 ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं.
मोबाईल घ्या, मोबाईल किंवा सायलेंट करा.
4-5 ॲम्ब्युलन्समध्ये पाठवून दिले. आणि मग लगेच इथले आजूबाजूचे लोक, मग सरपंच सत्यशील दादा, आमची सूरज वाजगे, ती सगळे आली. सगळ्यांनी सहकार्य करून सगळ्यांना हो.
ज्यावेळेस तुम्ही इथं होता त्यावेळेस किती लोक मयत झालेली होती साधारणतः
तर इथं जागेवर 5-6 ऑन the spot गेली. हो हो, गाडीमध्ये.
त्या मॅक्झिमो गाडीमधली?
आणि दवाखान्यात नेल्यानंतर 2-3 जण गेली, 9 जण अशी.
आणि ज्या ज्या ट्रकनी त्यांना ठोकर दिली तो ट्रक इथं उभा होता की पसार झाला अपघातानंतर?
ट्रक प्रसार झाला होता, थांबला नाही ट्रक.
आणि जी बस उभी होती ती नादुरुस्त होती की चालू अवस्थेत होती?
ती बस ते तेवढं ते लक्षात येत नाही, बस पुढं चालू होती का साईडला होती, पण एवढं लक्षात नाही आलं.
त्या बसमध्ये माणसं होती का?
पण हा बस पुढे होती सगळ्यात, पण बसमध्ये माणसं नव्हती.
बसमध्ये माणसं होती? नव्हती. म्हणजे ती रस्त्याच्या साईडलाच उभी होती ना?
हो.
तर लय बाय मोठा, म्हणजे काय आमच्या अंगाला थरकाप येतो. लहान मुलं होतं 3 वर्षाचं, म्हणजे बघितले 2-3 मुलं मी काढू लागलो. या ठिकाणी नेहमीच अपघात होतात म्हणजे.
काय कारण? आता हा रस्ता जर पाहिला आपण तर एकदम सरळ रस्ता आहे, कुठे वळण नाही, मग अपघात होण्याची कारण काय तिथं?
अपघात होण्याची म्हणजे हा रस्ता इथं ढाळ आहे ना, आणि वरून येणारी वाहतूक नेहमी जोरदार येत असती आणि प्रत्येकाला जण ओव्हरटेक करण्याची घाई होती, त्यामुळे शिस्तीने चालवलं तर अपघात कमी होऊ शकतात. पण इथं ढाळा असल्यामुळं जोरदार चालतात आणि सकाळच्या पारी ते ह्या टायमिंग असल्यामुळं जरा लोकांना कामावर जाण्याची घाई असल्यामुळं ते त्या योग्यतेने चाललं पाहिजे असं. पण आजचा हा अपघात झाला हा पण फार म्हणजे विस्मरणीय, म्हणजे लय भयानक झाला.
म्हणजे इथं अनेक अपघात होतात, परंतु आजचा अपघात हा फार दुर्दैवी आहे.
फार भयावह आहे.